आज आपण एका गंभीर पण खूप जवळच्या विषयावर बोलणार आहोत, निराशा, भीती आणि आत्महत्येचा विचार. स्वामी म्हणतात, बाळा थोडं थांब, विचार कर. जगणं सोडून देणं हा काही मार्ग नाही. कधी कधी आपल्याला खूप एकटं वाटतं आणि वाटतं हे काही ठीक होणार नाही. मन रिकामं वाटतं, डोकं काम करत नाही. पण खरं सांगायचं तर अंधार कायम राहत नाही. जसा सूर्य रोज उगवतो तसंच तुमच्या आयुष्यातही रोज नवीन दिवस येतोच ना. स्वामी सांगतात, एकटं राहू नकोस, बोल. कुटुंबासोबत बोल, मित्रासोबत बोल, गुरुपाशी आपलं मन मोकळं कर. पण कुणाशी कुणाशी तरी मन मोकळं बोल. थोडं बोललं की मन हलकं होतं. हळूहळू आशेचा दिवा पुन्हा पेटतो. एका गावात रामू नावाचा तरुण राहत होता. नोकरी नाही, कर्ज खूप, घरच्यांना त्रास. त्याला वाटलं आता सगळं संपवून टाकू. पण त्याच्या आईने त्याला थांबवलं. ती म्हणाली, बाळा मला सांग तुला काय होतंय. रामू रडत बसला. मग थोडं थोडं बोलायला लागला. आईने त्याला गावातील साधूकडे नेलं. साधू म्हणाले, हे पान बघ, रोज बदलतं, पण त्याला नवा आकार मिळतो ना, तसंच आयुष्य आहे. अडचणी वाटून घेतल्या तर भार हलका होतो. रामू हळूहळू सावरला. आज तो इतरांना सांगतो, थांब, बोल, मदत घे, आम्ही आहोत. स्वामी म्हणतात, आत्महत्या ही समस्या सोडवणं नाही, तर ती कायमची चूक आहे. तुम्ही गेला तर फक्त तुमचं आयुष्य थांबत नाही, तुमचे आई बाबा, बहीण भाऊ, मित्र सगळे तुटतात. त्यांचं दुःख शब्दात मांडता येत नाही. तुमच्या हसण्याने कुणाचा तरी सुंदर दिवस सुरू होत होता. तुमच्या शब्दाने कुणाला तरी आधार मिळतो. म्हणून आयुष्य सोडणं हा पर्याय नाही. स्वामी सांगतात, मनातलं दाबू नकोस, प्रेमाने बोल. कोणाशी बोलायचं? आईशी बोला, वडिलांसोबत बोला, बहिणीशी बोला, भाऊशी बोला, पती पत्नी एकमेकांसोबत संवाद साधा. आपल्या गुरुपाशी मन मोकळं करा. या सगळ्यांपेक्षाही नाही जमलं तर डॉक्टरकडे जाऊन आपला प्रॉब्लेम सांगा. नेमका आपल्या मनात काय विचार येत आहे हे डॉक्टरांपाशी मन मोकळं करा. कसं बोलायचं? अगदी साधं आहे. फक्त सांगा की माझ्या मनात खूप ताण आहे. असं म्हटलं तरी आपल्या डॉक्टरांना सुद्धा समजेल की आपल्याला कसा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यावर काय उपाय करायचे. स्वामी शिकवतात की फक्त विचार नको, कृती करा. रोज थोडा थोडा वेळ बोला, छोटे छोटे ध्येय ठेवा, श्वासावर लक्ष ठेवा, ध्यान करा, व्यायाम करा, चालणं, चांगला आहार, प्रार्थना, भजन, जप करा. गरज असेल तर डॉक्टरांची मदत नक्कीच घ्या. ह्या छोट्या छोट्या बदलांमुळे आपल्या आयुष्यात नक्की मोठे बदल घडतील.
जर कोणी जवळचा आत्महत्येची धमकी देत असेल तर त्याला एकटं सोडू नका, त्याला दुर्लक्ष करू नका. नीट ऐका, त्वरित मदत शोधा, कुटुंबाला सांगा, डॉक्टरला बोला. स्वामी म्हणतात, फूल कोमेजण्याआधी त्याचं रक्षण करणं आपलं कर्तव्य आहे. स्वामींचे तीन छोटे मंत्र लक्षात ठेवा. मी एकटा नाही, माझ्या मागे प्रेम आहे. बोलण्याने दार उघडतं. थांब, विचार कर, मग पाऊल टाक. जीवन देवाची देणगी आहे. थोडं थांबा, बोला, मदत घ्या आणि पुन्हा नव्याने सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.